दोन्ही हात एकमेकांवर चोळून मणिपूर चक्रावर ठेवायचे. मणिपूर चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना आज्ञा चक्रातनं बघा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. दत्तगुरु माऊलींना डोकं टेकवून नमस्कार. अग्नितत्वाशी संबंधित असलेले मणिपूर चक्र आपल्या कल्पनेतनं मणिपूर चक्रावर सुंदर असा पिवळा प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. कल्पनेमधनंच पिवळ्या रंगाचे दहा पाकळ्यांचे फूल स्वाधिष्ठान मणिपूर चक्रावर उमललेले आहे. जणू त्या पिवळ्या फुलाचा लख्ख प्रकाश सगळीकडे पडलेला आहे. आपल्या कल्पनेतनं सोनचाफ्याची फुले बघण्याचा प्रयत्न करा. ज्याप्रमाणे सोनचाफ्याच्या फुलाचा वास सगळीकडे दरवळतो, त्याप्रमाणे आपल्या शरीरातले महत्त्वाचे चक्र मणिपूर चक्र बघा. अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यग्रहाशी संबंधित आरोग्याची देवता सूर्यनारायण यांचे मनापासनं खूप आभार. बघा, अर्धे अधिक आजार आपले अग्नितत्व न सांभाळल्यामुळे होतात. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने आपण आपल्या अग्नितत्वाची खूप काळजी घेत आहोत. विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत, त्याद्वारे आपला रक्तधातू अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला अग्नितत्वाचे खूप आभार. बीजाक्षर रमद्वारे खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना रमचं उच्चारण करा. रमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. अग्नितत्वाला आपण सक्षम करत आहोत. प्रत्येक क्षणाला अग्नितत्वाचे खूप आभार. रम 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 पिवळ्या रंगामधले रम बीजाक्षर मणिपूर चक्रावर बघा. रमद्वारे अन्नमय कोशामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार रम बीजाक्षरचे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. पिवळा प्रकाश स्वाधिष्ठान चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. शरीर शुद्धीकरणातले महत्त्वाचे अवयव स्वाधिष्ठान चक्रामध्ये, दोन्ही सक्षम किडन्या, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, एक्सक्रेटरी सिस्टीम जलतत्वाद्वारे अगदी व्यवस्थित काम करत आहेत. खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही किडन्यांचे, प्रत्येक अवयवाचे रमद्वारे. रम रम रम. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने प्रत्येक अवयवाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत. आता दोन्ही हात आपले माकड हाडाच्या खालच्या टोकावर ठेवायचे. पिवळ्या प्रकाशामध्ये मूलाधार चक्राला बघण्याचा प्रयत्न करायचा. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. गुदद्वारला आत ओढून घ्या. जिथे ताण जाणवतोय तिथे आहे आपले मूलाधार चक्र. आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. या धरणी मातेशी आपला असलेला संबंध जास्तीत जास्त दृढ होत आहे.
रक्तधातूमध्ये असलेले कॅल्शियम उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येक चक्रामधील अग्नितत्वाला आपण सक्षम करत आहोत रमद्वारे. खोल श्वास घ्या आणि रमचं उच्चारण करा. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. खूप आभार प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे. रम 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 मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव उत्तमरित्या काम करत आहे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवा. मांडीच्या आतमधला प्रत्येक अवयव उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येकाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत. प्रत्येकामधील अग्नितत्व आपण वाढवत आहोत रमद्वारे. रम रम रम. सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर ठेवायचे. कल्पनेतनं गुडघ्यांवर ओम काढा, रम काढा, रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम गुडघ्यांचे. रम बीजाक्षरचे खूप आभार. रमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. रम रम रम.
सावकाश एक पाय दुमडून घ्या. गुडघ्याखाली दोन्ही हात ठेवा. प्रत्येक लिगामेंट, प्रत्येक स्नायू, प्रत्येक हाडांचे, प्रत्येक पेशींचे आभार रमद्वारे. रम रम. सावकाश आपल्या घोट्यावर हात ठेवा. सक्षम घोट्याचे आभार मानायचे रमद्वारे. रम रम. सावकाश तळपायावर दोन्ही हात ठेवा. कल्पनेतनं तळपायावर ओम काढा, रम काढा, रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. खूप आभार मानायचे सक्षम तळपायांचे रमद्वारे. रम रम. सावकाश दुसरा पाय दुमडून घ्या. गुडघ्याखाली दोन्ही हात ठेवा. खूप आभार प्रत्येक अवयवाचे रमद्वारे. रम रम. सावकाश घोट्यावर दोन्ही हात ठेवा. सक्षम घोट्याचे खूप आभार मानायचे रमद्वारे. रम रम. सावकाश तळपायावर दोन्ही हात घ्या. सक्षम तळपायाचे खूप आभार रमद्वारे. रम रम.
शरीराचा मूळ आधार असलेले आपले दोन्ही पाय अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे दोन्ही पायांचे. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. शिवलिंगाला डोकं टेकून मनापासून नमस्कार. वैश्विक शक्ती शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. रमद्वारे सगळ्यांनी रमचं उच्चारण करा. रम रम रम. सावकाश डाव्या बाजूला दोन्ही हात ठेवा. सक्षम हृदयाद्वारे वायू तत्वामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम हृदयाचे, प्रत्येक श्वासाचे रमद्वारे. रम रम. हृदयाच्या स्थानी रम बीजाक्षर बघण्याचा प्रयत्न करा. सूक्ष्म हालचाली आपल्या हृदयामध्ये होत आहेत. फक्त चांगलेच विचार आपल्या अंतरंगामध्ये उठत आहेत. चांगल्या अंतःकरणाचे खूप आभार मानायचे.
कुठलीही व्यक्ती वाईट नसते, वाईट असते ती परिस्थिती. हा विचार आपला जास्तीत जास्त दृढ होत आहे. सावकाश दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवा. या ब्रह्मांडात असणारी एक अशी शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशी वैश्विक शक्ती आपल्या दोन्ही फुफ्फुसांना मिळत आहे. सक्षम फुफ्फुसांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. रमद्वारे रम रम. वायू स्वरूपातील रमरूपी वायू आपल्या दोन्ही फुफ्फुसांमध्ये जात आहे. त्याद्वारे आपल्या फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढलेली आहे. खूप आभार मानायचे रमरूपी अग्नितत्वाचे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास. आपण सक्षम आहोत शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या. आपले आत्मिक बल वाढलेले आहे. या वैश्विक शक्तीचे, दैवी शक्तींचे आपल्याला भरपूर आशीर्वाद मिळत आहेत. आपल्या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित विशुद्ध चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला या मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. आकाश तत्वाशी संबंधित विशुद्ध चक्र, आकाशाप्रमाणे आपले वि उच्च असे विचार, त्या विचारांद्वारे आपण सगळ्यांचं भलं करण्याचा प्रयत्न करत आहोत. खूप आभार आकाश तत्वाचे रमद्वारे. रम रम रम. सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. माकड हाडाच्या आतमध्ये आहे सुषुम्ना नाडी, जिच्यावर सातही चक्र विसावलेली आहेत.
सातही चक्र आपली व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. रमद्वारे रम रम. सावकाश दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवायचे. सक्षम खांद्यांचे खूप आभार रमद्वारे. रम रम. सावकाश दोन्ही सक्षम दंडांवर हात ठेवायचे. सगळ्या नकारात्मक urja गळून पडलेल्या आहेत. आपल्या दोन्ही सक्षम हातांद्वारे आपण जास्तीत जास्त पुण्यकर्म करत आहोत. आपल्या दोन्ही सक्षम हातांचे खूप आभार रमद्वारे. रम रम रम. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवायचे. कल्पनेतनं आपल्या तळहातांवर ओम काढा, रम काढा, रेखीची चिन्ह काढा. पारंपरिक रेकी चिन्हांचे खूप आभार. आपल्या दोन्ही हातांद्वारे आपण चांगली कर्म करत आहोत. त्याद्वारे ह्या मनुष्य योनीचं आपण कल्याण करत आहोत. रम रम. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. पवित्र आत्म्याशी संबंधित आज्ञाचक्र. पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे रमद्वारे. रम.
दोन भाकरी करते. रम. पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम आज्ञाचक्राचे. सुंदर पिवळ्या प्रकाशामध्ये आपल्या आज्ञाचक्राला बघायचंय. आज्ञाचक्रातला प्रत्येक अवयव, प्रत्येकाला आपण ऊर्जा देतोय. प्रत्येकामधील अग्नितत्व आपण सक्षम करत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या पवित्र आत्म्याचे. रम रम. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. आपण एक पवित्र शक्तिशाली आत्मा आहोत. चांगल्या गोष्टींचे आपण ग्रहण करत आहोत. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र आणि चांगल्याच गोष्टी आपण ऐकत आहोत. चांगल्या श्रवण शक्तीचे आभार मानायचे रमद्वारे. रम रम. प्रत्येक क्षणाला दत्तगुरु माऊलींचे खूप आभार मानायचे. त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपण ह्या मार्गावर आलेलो आहोत. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. सहस्त्रहार चक्रावर पिवळा प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. सहस्त्रहार चक्र म्हणजे सहस्त्र पाकळ्यांचे फूल.
टाळूच्या मध्यस्थानी बघण्याचा प्रयत्न करा. सहस्त्र पाकळ्या असलेले फूल आणि त्या प्रत्येक पाकळीमधनं आपल्याला ऊर्जा मिळत आहे. रमरूपी ऊर्जा. इथून सुरू होतो आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खोल श्वास घ्या आणि रमचं उच्चारण करा. रम रम रम. सावकाश मेंदूच्या मागच्या बाजूने दोन्ही हात ठेवा. फक्त चांगलेच विचार आपल्या डोक्यामध्ये येत आहेत. चांगल्या विचारांचे आणि तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे रमद्वारे. रम रम. दोन्ही मेंदूंवर कल्पनेतनं ओम काढा, रम काढा, रेकीची चिन्ह काढा. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम दोन्ही मेंदूंचे. रम रम. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. बघा आपल्या शरीरामधल्या तीन महत्त्वाच्या नाड्या, इडा नाडी, डाव्या बाजूची नाकपुडी, पिंगळा नाडी उजव्या बाजूची नाकपुडी आणि सुषुम्ना नाडी जी आपल्या माकड हाडाच्या आतमध्ये आहे. या तीन महत्त्वाच्या नाड्या त्यांना आपण सक्षम करत आहोत या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने. सुषुम्ना नाडीवर वसलेली आहे सातही चक्र. त्या सातही चक्रांवर आज रम बीजाक्षर बघण्याचा प्रयत्न करा. रमरूपी अग्नितत्व सक्षम झालेले आहे. प्रत्येक चक्र आपलं व्यवस्थित काम करत आहे.
रमरूपी ह्या ऊर्जेचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला, या मनुष्य योनीला मनापासून नमस्कार करा. ओम, त्रिशूल आणि स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे. रम बीजाक्षरचे खूप आभार. अग्नितत्व सूर्यग्रहाचे खूप आभार. दत्तगुरूंचे खूप आभार. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. या क्षणाचे खूप आभार. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. सगळ्यांचे कल्याण होत आहे. आपल्या आजूबाजूला सगळीकडे रम बीजाक्षर बघण्याचा प्रयत्न करा. शरीरातल्या प्रत्येक अवयवावर रम बीजाक्षर आहे. प्रत्येक क्षणाला रम बीजाक्षरचे खूप आभार. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे खूप आभार. रम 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 रूपी ऊर्जा प्रत्येक अवयवाला मिळत आहे. प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढलेली आहे. खूप आभार या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला.